उमदी काळा बाजारला जाणारा तांदूळ जप्त, उमदी पोलिसांची कारवाई, दोघांना अटक. उमदी पोलीस ठाणे हद्दीमधून विजापूर हायवेने ट्रक क्रमांक KA 36 C 5852 मधून अवैधरित्या रेशनिंगच्या तांदळाची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्यानंतर मिळाल्या बातमीप्रमाणे उमदी पोलिसांनी विजापूर हायवेला असलेले लवगा गावाजवळ सापळा रचून ट्रक क्रमांक KA 36 C 5852 हापकडून त्यांची तपासणी करता त्यामधून 33 टन तांदूळ मिळून आला असून सदरबाबत जत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांना कळवून त्यांच्या फिर्यादीवरून उमदी पोलीस ठाण्यास आरोपी तिपन्ना हेबलेवा मदार वय 39, ड्रायव्हर, राहणार चन्नापर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव, यल्लाप्पा बालाप्पा देसाई, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव यांच्याविरुद्ध अत्यावश्यक वस्तू अधिनियम कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर कारवाईत 25 लाख रुपये किमतीचा अशोक लेलंड कंपनीचा ट्रक व 10,03,200 रुपयाचा तांदूळ असा एकूण 35,03,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर गायकवाड हे करत आहेत. प्रतिनिधी मलकारी वायचं, MJTV news, Umdi.
दिनांक 25/11/2025 रोजी उमदी पोलीस स्टेशनकडे नेमणुकीस असलेले police head constable Namdev Kalel यांना गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाली की उमदी पोलीस स्टेशन हद्दीमधून विजापूर हायवेने ट्रक क्रमांक KA 36 C 5852 मध्ये अवैधरित्या रेशनिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या तांदळाची वाहतूक करणार आहे. सदर बातमीप्रमाणे आम्ही सर्व स्टाफने तिथे लवंगा या गावामध्ये सापळा रचला असता सदरचा ट्रक हा रेशनिंगच्या तांदळाची अवैध वाहतूक करताना मिळून आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एक 25 लाख रुपयेचा ट्रक व 35 टन तांदूळ ज्याची किंमत आहे 10,03,200 रुपये एवढा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईबाबत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांना कळवण्यात आल्यानंतर त्यांनी सरकारतर्फे चालक आरोपी नामे तिप्पन्ना मदार यांच्या विरुद्ध उमदी पोलीस ठाण्यास फिर्याद दिलेली आहे. सदर फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 346/25 अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 कलम 3 व 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास PSI Siddheshwar Gaikwad हे करीत आहेत.